नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना, वृद्धी करणारी पौर्णिमा असते. पौर्णिमा म्हणजे काय, आपल्यामध्ये वाढ करत असते, वृद्धी करत असते. म्हणून म्हणतो ना, समुद्र पाण्यामध्ये आहुती वाढलेली आहे, पाणी खूप जास्त खवडलेलं आहे. मग पौर्णिमा काय करत असते, वृद्धी करते, वाढते. म्हणून पौर्णिमेला सत्यनारायण केलं जातं. पौर्णिमा शुभ दिवस आहे, खरेदी केलं जातं, कारण आपल्याला जी गोष्ट डबल पाहिजे असते ती गोष्ट आपण करत असतो. तर दर पौर्णिमेला दत्त महाराजांची सेवा केल्याने आपल्या घरातली निगेटिव्हिटी, भय, भीती, आपल्या मनात असलेल्या इच्छा कशा पूर्ण होतील. जर आपल्याला संतान आहे पण आपली संतान आपल्या मनासारखी नाही, तर त्यांच्यामध्ये शांतता कशी आणावी. आपल्याला आपल्या मनासारखी संतान प्राप्ती पाहिजे आहे. तर दत्त महाराजांची दर पौर्णिमेला आपल्या घरी काय सेवा करावी याविषयी आज मी बोलणार आहे. बघा, पौर्णिमा म्हणजे आपल्याला वृद्धी देत असते, बरकत देते घरामध्ये. मग आता येणाऱ्या या पौर्णिमेपासनं, 21 जुलैपासनं, ही तर गुरुपौर्णिमा आहे, शुभ पौर्णिमा आहे, त्या दिवसपासनं तुम्ही सुरू करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, घरच्या स्त्री म्हणा, घरच्या स्त्रीनीच करायची जास्त, जर पण वाटत असेल जेंट्स लोकांना की आम्हालाही करायची तर तुम्हीही करू शकता, काही हरकत नाही. सकाळी लवकर उठायचं, सूर्य भगवानांना जल द्यायचं आणि त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, ओम सूर्याय नमः म्हणून सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी उपवास करायचा आहे. होत असेल तर फळ आणि दूध खायचं आहे आपल्याला. संध्याकाळी पूजापाती आपली झाल्यानंतर आपण जेवणामध्ये कांदा आणि लसूण नसलेला असा स्वयंपाक बनवून आपल्याला तेच नैवेद्यालाही दाखवायचं आहे आणि तेच आपल्याला खायचं आहे. बाकी लोकांसाठी तुम्ही वेगळा स्वयंपाक करू शकता. सकाळी दिवसभर तुम्हाला ओम द्रा दत्तात्रय नमःचा जप करायचा आहे. त्या दिवशी गाय माताची सेवा करायची आहे, गौ माताची. त्यानंतर दत्त महाराजांचं कुठे जवळ मंदिर असेल तर मंदिरामध्ये आपल्याला थोडीशी मुंगाची डाळ पिवळ्या कलरची ती दान द्यायची आहे. मंदिरामध्ये द्या या गरिबांना द्या. 11 केळी घ्यायची आहे, एक केळं मंदिरामध्ये, बाकी गरिबांना दान करायचं आहे. पिवळ्या कलरची मिठाई पण प्रसाद म्हणून तुम्ही मंदिरामध्ये न्या, ठीक आहे. ते झाल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये बसून ओम द्रा दत्तात्रय नमःची एक माळ घ्या तुम्ही, नसेल शक्य तर 11 वेळा म्हणा, नंतर घरी या. संध्याकाळच्या टाइमला आपल्याला परत आंघोळ करायची आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, एक पाट घ्यायचा आहे, पूर्व किंवा पश्चिमकडे आपल्याला पूजा मांडायची आहे. आपलं मुख येणार ना तिकडे, मग तिथे आपल्याला पाटावर एक दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा. एक फोटो तुम्ही घेऊन या छोटावाला वगैरे. पण तुम्हाला वाटतं की लगातार तुमच्या घरी नॉनव्हेज वगैरे बनतं तर मग नाही, मग तुम्ही एखादी सुपारी म्हणूनही दत्त महाराजांची तिथं स्थापना करू शकता. थोडंसं तांदूळ घ्यायचं आणि त्याच्यावर ठेवायचं. मग तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपात दिवाची ज्योत आहे ती दत्त महाराजांकडे करायची आहे. तिथं फळ म्हणजे केळं ठेवायचे आहे, 21 11 किती काही काही 11 21 रुपये दक्षिणा तिथं तुम्ही ठेवा. त्यानंतर पिवळ्या कलरची मिठाई ठेवा. नसेल तर तुम्ही घरी बेसनाचे पिवळ्या कलरचे लाडू गुळाचे ते बनवू शकता, नाही तर गूळ ठेवा प्रसादामध्ये. पिवळ्या कलरचं वस्त्र तुम्ही घाला. ओम दा द्रा दत्तात्रय नमः हा मंत्र मुखामध्ये चालू ठेवा. आसनावर बसा आणि होईल तेवढं दत्त महाराजांना पिवळ्या कलरची फुलं अर्पण करा. बेलपत्र असतील व पिंपळाचं वडाचं हे पण पान दत्त महाराजांना तुम्ही पूजेमध्ये अर्पण करू शकता. आणि सर्वात मेन म्हणजे जेव्हा तुम्ही बसणार आहे पूजेला तर तुम्हाला पहिले कुलस्वामिनी ओम कुलस्वामिनी नमः, ओम गण गणपतये नमः मंत्र म्हणून दत्त महाराजांचा दत्त स्तोत्र पठण करायचं आहे. दत्त स्तोत्र तुम्हाला मार्केटला मिळेल, विकत आणायचं. ते वाचणं झालं की तिथेच ठेवायची, दत्त महाराजांची आरती करायची. त्यानंतर एक माळ ओम द्रा दत्तात्रय नमः अशा प्रकारे तुम्हाला दर पौर्णिमा करायची आहे. काही लोक म्हणतील किती पौर्णिमा करू काय, तुमच्यावर डिपेंड आहे. 21 करा, 11 करा. ज्यांना चांगला रिझल्ट आला तर चालू ठेवायचं, आपल्यामुळे होत असेल तर. दिवसभर अपशब्द काढायचे नाही. तसंही नेहमीही कोणाबद्दल वाईट विचार करू नका. कर्म जेवढे होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच ईश्वर पावन होतो. ज्या लेडीजला वाटतं मनासारखी संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी खूप चांगला हा उपाय आहे. आणि दत्त महाराजांना तुपाचाच दिवा लावायचा. या दिवशी मंदिरात पण जायचं. जर पिरियड्स आले, काही अडथळा आला की आता दुपारी चालेल ना, आज पौर्णिमा आहे, तर राहू द्यायचं, करायचं नाही, मग पुढच्या पौर्णिमेला तुम्ही करू शकता. म्हणून मी सांगते की तुम्ही जी गोष्ट करणार आहे पौर्णिमेला ती परत तुम्हाला मिळत असेल. या प्रकारे तुम्ही दत्त महाराजांच्या हे उपवास करू शकता. बिना कांदा लसूणचा नैवेद्यच तुम्हाला देवाला दाखवायचा आहे, तेच ताट तुम्ही प्रसाद म्हणून जेवण करायला घ्या. या प्रकारे दत्त महाराजांच्या पौर्णिमेचे हे उपवास करा आणि तुम्ही खरंच रिझल्ट बघा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर काही निगेटिव्हिटी जाणवत असेल की कोणी नजरबाधा वगैरे काही आहे, ती पण दूर जाईल. तुम्हाला स्वतःलाही तुमच्यामध्ये काही आजार असेल, भयभीती असेल, ते पण दूर जाताना दिसेल. फक्त करा. मी नेहमी लगातार आपल्या सगळ्यांना सांगत असते की तुम्हाला माझ्यापर्यंत माझी अपॉइंटमेंट घेणं, माझ्यासोबत बोलणं शक्य नाही, पण आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ मी इतके छान उपाय सांगत असते प्रॅक्टिकली, हे करा आणि आपल्या जवळच्यांना पण शेअर करा, कारण त्यांना पण गरज असतं. सगळेच काही ना काही संकटामध्ये असतात, असं कोणीच नाही की त्याला प्रॉब्लेम नाही. असं कोणी जर तुम्हाला सापडलं तर माझ्याजवळ तुम्ही घेऊन या, मी पण विचारेल की यांनी काय पुण्य केलेलं आहे. म्हणून सांगते की ओम द्रा दत्तात्रय नमः या मंत्रामध्ये खूप शक्ती आहे, तुम्ही अनुभव घेऊन बघा.